चाललो मी जीव दिया, मना राग आलाय, चाललो मी जीव दिया.
ये बाय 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 बाय. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? मज्जेत असणार, अजून मज्जेतच राहा. चला तर आजचा ब्लॉग कंटिन्यू करा, अजून कंटिन्यू बघा. तर ब्लॉगमध्ये भरपूर मजा येईल. हे बघा सर्व गँग आले, इकडे भाऊजी वगैरे पण आलेत,
आणि
इकडे लाडी पण आले.
आणि ही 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 ही
तिचा आज बड्डे आहे, हॅपी बड्डे लाडे.
बर्थडेला या
बड्डेला या, पार्टी देल ती.
केलव्याला पण येस.
अरे तिलाच खायचं पैसे नाही, ती पार्टी देणार आहे तुम्हाला.
सगळा खर्च माझा आहे गाईज, पण हे लोक असं दाखवतात की ह्यांचा आहे.
अरे
रुको जरा, सबर करो.
हिचं काहीच नाही, आम्हाला उलट पाचशे किती रुपये काढायला लावलं?
पाचशे रुपये पर पर्सन.
हा, पाचशे पाचशे रुपये.
खोटे बोलतात गाईज.
ती बघ, ती बघ, ती बघ तिकडे
अजून बघा एक रेडी हिरोईन.
हिला दाखव.
अय आता अय मानसी, एवढ्या दिवसातून आज आलंय आर्यन.
हे बघा, यो बघा, यो ब्लॉगर, न्यू ब्लॉगर आमचा, सपोर्ट करा,
दिलेली आहे. काय काय काय
सपोर्ट करा भाईला.
उसका ब्लॉक है.
काय पण
हे बघा, माझे मुलं वरती गेले ना.
मी अल्ट्रा अल्ट्रामध्ये अल्ट्रामध्ये मी व्हिडिओ काढतो हा, माझा कॅमेरा दाखव.
गाईस, आता कुठे चाललोय आपण?
बर्थडे
चला केलवा
काय हो?
केलवा, वे टू केलवा केलवा.
दीदी
मानसी काय बोलू बोलायचं असेल तर बोलून घे, बस का एवढेच. अजून नेहमी बोलते दादा ब्लॉग काढ, दादा ब्लॉग काढ, आज काढलाय तर काहीच बोलत नाही, गपचूप आहे. नेहमी बोलते दादा ब्लॉग काढ.
हट फेकू.
ए तनु बोलते का नाही ब्लॉग काढ दादा? आता नाही बोलते.
हा बोलते.
हा ना, हट हट. चला तर आणला टाकून ना आम्ही चाललो आता,
हा आमच्या मागे बाय बाय.
तुमच्या पुढं पोचू आम्ही.
गाईज, यांना आम्ही हकलपट्टी केलेली आहे, डायरेक्ट यांना ट्रेन मध्ये रवाना केले. आम्ही गाडीमध्ये जाणार.
आणि आम्ही व्ही I P सारखे कारमध्ये.
हट, हट. मा- ए, मामा बघा कैसा बसले. गाईस टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी हे टेक्नॉलॉजी. समोर हे दोघं कोण चालले काय माहिती. हा. हे बघा आम्हाला आमच्या पुढं तरी पण काय करतो का? थांब रे, हे ब्लॉग चाललाय, शिव्या नको देऊ. गाडी अरे मावशीने कॉल केलता. ही बघा बॅग भरले तरी कपडे नाही आणलं बोलतो. अरे मी ट्रॅक चड्डी आलो. अरे चड्डी आलो मी चड्डी. काय हे जाऊ दे गाई ब्लॉग. अक्षय अक्षय शब्द माझ्याबद्दल आले तर इथेच मी ब्लॉगला एंड करतो. ब्लॉग एंड काय blog end. Dipesh Sheth bag भरतय, पॅकअप आणि बॅकअप. तर आता आम्ही हँडलॉक केलं तर ते हँडलॉक काढायला बोललो, कारण की त्यांचं काय हे बघा पैसे मागतात. चल हे बघा आपला शावा
धन्यवाद. ए मी नाही छावा, मी ब्रो गाणं आणलाय एक.
हे गे र. हा चला
तुझी याद गो.
चला यो प्रेम रोगीला आपण चावी देऊ. कवापासून तो याद गो. हे घे रे चावी घे
तिकीट काढला.
दीपेश शेठ.
अरे फिरायला
तर आता आम्ही नायगावला पोचलो जस्ट.
उलटा केला करतो कॅमेरा. बघू शकता याला तुम्ही.
कोण आहे रे तो?
आणि माझे ब्लॉग. अरे चाललो फिरायला.
तुला मित्रांचेच कॉल येतात का, मैत्रिणींचे कॉल नाही येत का?
Thank you. अरे बघा आता आम्ही उतरतो, ट्रेनला जाणार आहोत.
नायगावचा बाजार दाखवतो.
नायगावच्या बाजारात मग काय काय भेटतंय, कपडा बिपडा भेटतन.
आम्ही नंतर कॉल करतो.
आम्ही ठाण्याचा सोडून इकडे आलोय.
रस्ते का माल सस्ते में.
हा घ्यायचा असेल तर दीपेशला कॉन्टॅक्ट करा.
गणपती चाललो रे मॅच खेळायला.
केलवा चलो तर आम्ही डायरेक्ट.
आम्ही केलव्याला मॅच खेळायला चाललो.
तर हे बघ कवर बिवर आणि इकडं बॅगी आणि दीप्या घेतं का तुझ्या आयटमला?
महेश घेतो का चप्पल तुझ्या आयटमला?
अरे पोरांच्या आणि या दीपेशला काहीतरी आठवला असेल आता.
तर काही मी नायगावला आलो का मला काहीतरी
हा बोल बोल बोल, याच्यान पण बोल, मागं वालून बोल,
काय आठवतंय?
मागं वालून बोल, बोल काय आठवतंय, काय आठवते बोल.
काय आठवतंय बोल.
नायगावला आयलं काय आठवते? तर यो गाईज नेहमी इकडं आयटमला घेऊन यायचा यो. चला तर आता आम्ही गावाला निघलो आहे. हे मी गावाला चाललो, बाय बाय. हे बघा काहीशी आयशे ट्रेन मध्ये आम्ही चाललो.
हे बाहेरचं भैया आलेलं आता चालले नाही गावाला.
हा चला तर आता डायरेक्ट गावालाच भेटू.
कोण कोण येणार आहात?
सगळी येणार अंडर
चल आपण मजा करू चौघ.
त्यांच्या प्लॅटफॉर्मवर. बाय बाय गाईज. तर मी चाललो इकडं सोडून.
चार तिकीटा कुठली? केलवा मग
केल्ल्याची काढली डायरेक्ट. आयांशी विरारला जायला लागेल तरी. तर यो जिम लवर आहे, याला काहीच नाही आवडत.
दाखव दाखव दाखव.
आता फुगव. हा फुलपाखरू. हा
नाही ना, मी बघतो कोण.
वाकडी तिकडी नजर गेली ना तरी पण पोरीनं समजलं नाही पाहिजे.
हा हे बघा पब्लिक बघा, दाखव ये कपडा काढ कपडा काढ.
दाखव दाखव या दाखव या दाखव.
हे बघा पब्लिक बघा, झुप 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 चाललंय.
चार दिवस जिमला जाऊन चार फॅमिली पॅक काढलो.
जनावर आई.
हे बघा,
चार दिवस जिमला जाऊन.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
तरी हो फेकते, याच्या मागे नका लागू,
आणि याचा याचा चष्मा घालण्याचा म्हणजे गॉगल घालण्याचा मिनिंग तुम्हाला माहिती आहे का?
नजर लांब पर्यंत पोहोचली पाहिजे.
हा, नजर लांबपर्यंत वा हा वाकडी तिकडी नजर गेली
अरे याच्यातून कोणाला समजणार नाही ना, मी बघतो कोण.
हा
त्यातून कोणाला समजणार नाही ना, मी बघतो कोण.
तरी पण पोरीनं समजलं नाही पाहिजे.
हे बघा पब्लिक बघा.
मध्ये चढलो,
हा दीप्या शेठ ट्रेन मध्ये चढलेला आहे आपला.
ट्रेन मध्ये चढलो आम्ही. आता नायगाववर, नायगावला आहो.
हे बघा, हे दोघं बघा इकडं हान
आता आम्ही डायरेक्ट वसई,
डायरेक्ट गो टू आहे.
डायरेक्ट वसई वसई.
हे बघा कैसं गॉगल लावले आणि
तर गाईज
बघा. चला तर आता आम्ही डायरेक्ट
आता डायरेक्ट वसई.
तर गाईज याची जिंदगी बघा,
काय बघा,
जिंदगी बोलेल तो त्याची.
अरे सगळ्यांची
अरे भैया जिंदगी आहे माझी.
अरे भैया जिंदगी आहे माझी.
सगळ्यांची जिंदगी तशीच आहे. सकाळच्या कामाला, कामावशी घरा, घरची परत सकाळच्या कामाला.
गाईस, शेवटीला मुलं आहे.
पुरी जिंदगी झ
हम लड़के हमारे साथ ऐसा ही होता है.
हम लड़के जनाब, लड़कों की जिंदगी ऐसी होती है.
चला बस जायला, जाम बोललं. आणि यांच्या मुलं उतरायला लागला मला नाही. काय आता मी बोलणार होतो, मी मी ना मी ना मी गावाला चाललोय. याला काय झालं हसायला? हे बघा आमचं बॉडी बिल्डर.
तुला आयडी पाहिजे स्नॅपवर?
पण जाऊ दे.
ए हे तू पण त्याच आहे मराठीमध्ये.
जाना
हा हा चल ताई, तुला
हा हा चल ताई,
तुला साऊंड लावून देतो.
काय आहे का नाही?
तर याला बघून ना
ते आणले. अरे ते आलंय रे नाचायला, नाचायला आपल्या आहे ना गाडी.
आपला तोंड आहे ना भाई, तोंडाने गाणी बोलू.
पण तोंडावर
चला तर आता आम्ही विरारला काय जायचंय, वसईला आहे ना आता.
वसईला पोचलो आता आपल्याला विरारला जायचं आहे. विरार सीमा केलवा
वसईशी मग विरार, विरार वरून मग केलवा, याच्यात जायचंय का?
मग ते ट्रेन आहे. चल थांब ना, थांबू दे, थांब.
चला चांगल्या बोले.
बोले.
चल याच्यात याच्यात चल.
त्याला विचार विराज
कैसा तोंडात टाकल. Thank you thank you thank you.
पहिल्यांदा बी ते कसा टेस्ट असेल काय माहिती.
चांगला आहे, चांगला आहे, चांगल्या बोले.
चांगला आहे.
रुपेश ब्रो बद्दल काय बोलायचं गेला तर काय शब्दच नाही.
युट्यूब चॅनल जाऊन ना सबस्क्राईब.
दाखव किती सबस्क्रायबर झालं.
जास्ती नाही झाले ना, गरीब आहे.
बाई गरीब आहे, खूपच गरीब आहे.
गरीब आहो गाईज, लवकर लवकर वाढवा.
ओके ओके, बघा I D बघा.
सांग करून दोसा
हो, घे बोल, चल बोल बोल, धमकी दे धमकी दे.
गाईज सबस्क्राईब करा.
हा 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 बोल र.
काय बोलू?
काय बोलायचंय?
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वन मिलियन झालं.
तू तुला काय बोलायचंय?
अनसबस्क्राईब करा.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
याचा आंबा दिसतो.
काय करशील आंबा आता?
पिकलेलं.
आयटम नाही
आयटमचा मेसेज आला याला.
मेसेज आला, कसा चाट करायला लागला.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
मेसेज बघा, मेसेज बघा.
आम्ही कसं बघतो बघा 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 आता बघा बघा.
अरे ठेवला गेला भाई. सिंगल बोलते, सिंगल हो काय?
अरे सिंगल
ही बघा ट्रेन बघा कवडी भरले. आम्ही चेंबलो, आम्ही चेंबलो गाईस. चांगल्या बोले, चांगल्या बोले. चला तर गाईस, हा तर बघू शकता. आता थांबा तर पाच मिनिटात परत मी जॉईंट होतो, कारण की आता मावशीला कॉल करायचा आहे ना. अजून एक बोजा आहे माझ्या अंगावर, तो जरा या आहे. चला काहीतरी ला काय रे, काय जायचंय?
अरे काही नाही जायचं आहे. तर गाईज, चाललो मी जीव दिया, माना राग आलाय. चाललो मी जीव दिया.
ये बाय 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 बाय.
चाललो मी जीव दिया, माना पकडू नका
तर आम्ही सक्सेस झालोय ट्रॅव्हलिंग मध्ये. आम्हाला फायनली केलवा स्टेशन भेटला आहे.
तर गाईज इकडे
भासलेलो तर भासून भासून आम्ही पोचलो इकडं.
बघा आता आम्ही येड्यासारखे पटऱ्यांवरती फिरतोय.
हा नाही, याला जीव द्यायचा आहे म्हणून ह्यो पटरीवरती आलाय काय.
मी जरा समजून घ्या, बाटली फेकायला चाललो, नाहीतर तुम्ही काय पण सांगत चाल.
तर आता हे बघा मावशी इकडे आम्हाला घ्यायला येते. मावशी येते का र?
कोण मारतोय रा?
माना पकडू नको, मी चाललो.
बाय तुला काय?
मा मा- मला पकडू नको, मी चाललो जीव दियाला.
ए बाय गाईज, लवकर सिंगल बोरीनी कमेंट करा, वाचल तरी वाचल, कमेंट करा.
लवकर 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 करा. कमेंट करल तर मी वाचीन, नाही तर मी मरीन.
तुम्हाला जर एक मुलाच्या आयुष्याचा प्रश्न असेल तर तुम्ही याला डीएम नक्की करणार.
अरे कहना क्या चाहते हो?
काय काय बोलला त्याला समजलं नाही.
मी पण सिंगल आहो.
ए थांब, वापस वापस.
हा चल चल बोल, कंटिन्यू.
तर गाईज बघा, तुम्हाला जर या मुलाची जीवाची पर्वा असेल तर नक्की याला मेसेज करा आणि त्याला
हा तर
हा
आयडी पण दे, आयडी पण दे.
खोटा खोटा प्रेम करा.
आयडी दाखवतात आता.
खोटा तरी प्रेम करा.
आता इन्स्टा खोल. ए आई बघ चॅटिंग चालले भाई.
इकडे मी पण सिंगल आहो. थांब, आयडी देतो थांब.
हे बघ आहे.
तर ही माझी इंस्टाची आयडी आहे, बघू शकता तुम्ही.
हा मेरी जान भाई, नाव नाव पण बघा अजूनही बघा कोण. Y Y Y Y Y Y Y, बहुत सालों के बाद मिले है. इस तिला ओळखला का तुम्ही?
चल ना आता.
जाम वर्षानंतर भेटले, ओळखला का? तर आता मॅडम सध्या बिझी आहे ना. हे मावशे, तुझ्या गावाला आयलो. हा मावशा, काय आहे तर करा.
तुमच्या बिल्डिंगचा बिल्डिंग
फायनली आम्ही एंट्री मारलंय. आता मावशाच्या मागच जायला लागेल आम्हाला.
पण जरा गरीब कंडिशन आहे, बंद आहे, समजून घ्या, समजून घ्या.
तर गाईज, तुम्ही जरा समजून घ्या,
तर टॉर्च पेटवायला लागली मला, कारण की
समजून घ्या जरा. तर काय तुम्ही जरा समजून घ्या.
यो बघा भाई भाई स्माईल बघा, स्माईल बघा.
चांगल्या बोले हमारे हम पोहोचलोय.
थांबरा नका.
आम्ही पोचलोय.
तर बघू शकता खूप दमलोय.
अजून यो बघा मावशीनी पण मावशीचा बोजा विस्तारा बांधून ठेवलाय.
काय बस ना तर उठ ना.
अरे यार उठवला याने मला.
हा, काय हा मासा बोल.
ची सोय केली, थंड आणला मावशीनी. मग काय जाम. बघा, सर्वांनी बोजा बिस्तारा घेतलाय बाय
तर गाईज बघू शकता माझ्या हातात आहे बॅग.
ना. अजून
अजून आम्ही चाललो आता मावशीच्या फार्म हाऊसला.
चला तर मावशीनी पण घेतला इकडं.
तर गाईज आम्ही लपलोय आणि आमच्याकडे बघा बॅगी दिले.
संसार संसारात लागलेले पोरांना संसार संभलायला दिलंय.
संसार आवडा संसार. हा इकडे आम्ही अजून
हे बघा एक एक रिक्षान बघा कवडी जण बसले.
सिंगलच काही सिंगल मरतोय कोणीतरी पटा. सिंगल
पटा लवकर पटवा पण आम्हाला.
सिंगल मुलाचा काहीतरी करा. किती दिवस सिंगल राहू आम्ही?
आली का ते?
सिंगल पोराचा भला करा काहीतरी.
अरे जा ना मावशी बोलवत होती मी तुझा तुला.
अरे मावशी बोलत होती बघ. तर गाईस तो पुढचा तुम्हाला रिक्षा नाही दाखवत होता, दाखवत होतो.
किती जण आहेत? एक जण आहे.
त्याच्यात कोण बसलेला त्या दाखवतो.
रिक्षाने येणार आहेत का गाडी? रिक्षात येणार आहेत.
गाईस बघा आम्ही जंगलातून चाललो, रस्ता बघा. आज आम्ही खूप संघर्ष करून ना इकडे आलोय एवढ्या लांब. तर आजची मज्जा तुम्ही लास्ट पर्यंत बघा. तर गाईज हे बघा आता आम्ही पोचलोय. अजून
सध्याची परिस्थिती बघू शकतो आमची. गाईज फायनली आम्ही पोहोचलो आणि आमचा हाल बघू शकता. ट्रेन मध्ये बेकार
हे बघा,
टाइम बोल.
बघ टाइम
हे बघा टाइम दाखव, अजून हा मुतलाय ते पण दाखवतो.
हे बघा, यो यो संसार, यो संसार आमचा.
ए
टाइम बघ किती झाला
दोन दोन चाव्या दाखवू का? आठ वाजायला.
एक फॉर्च्युनरची आहे, एक ऑडीची आहे.
बघा. तर
एक फॉर्च्युनरची आहे, एक ऑडीची आहे.
वाजायले बघा तर
बघा टाइम गाईस बघू शकता, एक फॉर्च्युनर आणि एक ऑडीची चावी.
तर अरे यो आपला गेट आहे काय?
टाइम दाखव, टाइम दाखव, टाइम दाखव,
हा गेट. तर हा बघा टाइम.
टाइम बघा.
तर आम्ही तुम्हाला बोललेलो ना सात साडेसात आठ वाजतील आम्हाला, तर ते झालंच गाईज. नाही बघा आमचा स्पॉट वरती आम्ही पोचलो. अजून या, या आंब्याच्या झाडाला आंबा बघा.
आंबा
आणि काय
हा अण्णा पाडू हे काय अण्णा, हे बघ.
ए, झाडाला पिकलाय आंबा आंबा पाडू का रे?
नको नको पाडू.
हा ना चोरायचा विचार लगे चोर झाला म्हणून याला काय नेत नाही मी.
जाताने गाईत गाईत जाताने तीन चार आंबे बॅगेत भरून घेऊन जाईल.
हा चला तर बघा आमचा बंगला आला.
हा बंगला बंगलो
हा बंगला आला आमचा बंगला. ह्यो आमचा बंगला आला.
अजून आंबा हान नाही हो बघा.
आमची बरोबरी करता काय?
कालोखात कुठे तू बंगला दाखवतो?
अजून ही मावशी पण आहे. चला हा बर आता बंगल्यात पाय ठेवला मी. अजून ट्रॅक्टर पण बघून जाम भारी वाटला काहीच मला.
तर हा आमचा संसार संसार घेऊन आलो. बघा
अजून या आम्ही हा चला तर मग या आमचा संसार कुठे ठेवू काय माहिती नाही, आयात ठेवतो.
बघा आमच्या
तिथे जाती गाय हे आली बघ ना, खोलशील.
तर हे कोण आयलं, ही कोण आयलं, ही कोण आयली, ही कोणतरी आयली गाईच, यांना मारायला लागल. ही कोणतरी आयली गाईच. ई, ई. तर फायनली पोहोचलं पोहोचलं मावशी आलो.
वा यो बघा, वा फुल तयारी.
बर्थडे गर्लची. ये या नित्याकडे नाही नाही तर गेले टायमाला.
भेल का?
हायला thank you. हे बघा खायला आणला. चला चला
पासून आणली ती आम्ही भेट.
चला चला चला. बघा
अरे कसा वा
मामा परत एकदा बोल कैसा हॅपी बर्थडे.
जादू मंतर.
मामा मामा अरे मामाकडे मी कॅमेरा अक्का ठेवला.
काय मस्त आवाज आला, खतरनाक आवाज आला.
चोर. महेश नाही बॉल भारी लागला का मामा? हे बघा कायचं दात चावतात. तर बघा मामा बघा कैसा ताव मारले मामाने. केक वरती तर नाही. तर आता आम्ही थंडा पियाला बसतो. तो बघा मामा. तो गाईज कैसा दिख रहा है मी बघ कॅमेऱ्यात मी दिसतो का?
हा हा
चांगला दिसतो का? गोरा गोरा पान
तुला मस्त दिसतात. मी लावलेली आहे.
हे बघा खुद की तारीफ.
खुद की तारीफ काय, तू पण चांगला दिसतो, फक्त दोन दात साईडचं एक.
गजब बेइज्जती है.
चांगल्या बोले चांगल्या बोले. यो बघा आमचा एक डायमंड दिसत नसल पण तरी दाखवायची कोशिश करतो. अजून येऊ बघा दीपेश.
आणि यो महेश.
अरे आणि ब्लॉगला एंड केलं तरी आणि परत चालू केला. अरे बोला तुमचं नाव बोला.
मी
हाय गाईस, मी तन्वी आणि मी श्रद्धा.
आणि मी मानसी.
अरे पूर्ण नाव बोलायला काय वाटते?
मी मानसी विश्वनाथ झिरवे.
लाज वाटते. हा.
मी तन्वी विश्वनाथ झिरवे. मी श्रद्धा संतोष लोहार.
लोहार.
आणि आता मी बोलीन ना.
नाही हो, दीपेश दिनकर वलवी.
आणि तुझा बोल.
मी महेश बाबू वाडू.
बाबू वर.
हो चला तर मी पण ब्लॉगला इथेच एंड करतोय. तर ब्लॉग हा लाव.
हात लाव हात लाव. One two.
अरे पण ते ब्लॉग कसं वाटलं ते?
गजब बेइज्जती है.
<laughs> चला तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की बोला.
आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye
चल लाव आता. छू.